राहुरी पुलावर रॉंग साईड बस चालवल्याबद्दल एस टी महामंडळाच्या बसांवर कारवाई. राहुरी शहरातील पुलावर सुरू असलेल्या रस्ता दुरुस्तीमुळे सध्या एकेरी वाहतूक वन वे लागू आहे. राहुरी शहरातील पुलावर सुरू असलेल्या रस्ता दुरुस्तीमुळे सध्या एकेरी वाहतूक वन वे लागू करण्यात आली आहे. मात्र काही वाहन चालकांकडून वारंवार रॉंग साईडने वाहने घालण्यात येत असल्याने मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत असल्याचे निदर्शनात आले. या पार्श्वभूमीवर राहुरी तालुका पोलीस व संबंधित यंत्रणांनी संयुक्त कारवाई करत रॉंग साईडने वाहतूक करणाऱ्या एकूण बत्तीस वाहनांवर कारवाई केली आहे. यामध्ये राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी चार बसेस व इतर अठ्ठावीस खाजगी वाहनांचा समावेश आहे. या कारवाईतून एकूण बावीस हजार इतका दंड वसूल करण्यात आला आहे. विशेष बाब म्हणजे रॉंग साईडने बस चालवल्याप्रकरणी संबंधित एस टी आगार प्रमुखांना विभागीय डिपार्टमेंटल कारवाईसाठी कळवण्यात आले आहे, अशी माहिती प्रशासनाने दिली. प्रशासनाचे आवाहन: वाहतूक कोंडीचे मूळ कारण जरी रस्ता दुरुस्ती असले तरी रॉंग साईडने वाहने घालणे हे जास्त वेळ जाम होण्याचे महत्त्वाचे कारण आहे. त्यामुळे सर्व वाहन चालकांनी वाहतूक नियमांचे पालन करावे, रॉंग साईडने वाहने चालवू नयेत, असे कळकळीचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.